आई कुणाचं आई कुणाचं ऐकू नको गे, आई मजला मारू नको गे. आई कुणाचं आई कुणाचं ऐकू नको गे, आई मजला मारू नको गे.
मारीन ना.
गवळणी भांड खोर, गवळणी भांड खोर, मला म्हणत्यात गोकुळीचा चोर, मला म्हणत्यात गोकुळीचा चोर.
मम्मी चला आण इकडं. हा त्याला हलू राहिलं बरं का चार्जर.
आई कुणाचं आई कुणाचं ऐकू नको गे, आई मजला मारू नको गे. आई कुणाचं आई कुणाचं ऐकू नको गे, आई मजला मारू नको गे.
मम्मी
आईनी नई खाल लोणी, आई नई खाल लोणी, आळ घेत्या गवळणी, आळ घेत्या
मम्मी
मार सकाळच्या सारखा असं जोरात मार खायचा तुला.
गवळणी. आई कुणाचं आई कुणाचं आई कुणाचं ऐकू नको गे, आई मजला मारू नको गे.
देऊ का? मारू का? मारू?
आई कुणाचं आई कुणाचं ऐकू नको गे,
मिरकल लावायची, हिरव्या हिरव्या बँगल्स घालायच्या छान छान. वर हळदीचं.
मग मीच लावत
आई मजला मारू नको गे.
मग ते त्याच लावते,
एका जनार्दनी नाथ, एका जनार्दनी नाथ, मुरली वाजे गोकुळात, मुरली वाजे गोकुळात.
टॅबलच लावते, लावते. थांब, हलू दे, हलू दे.
आई कुणाचं आई कुणाचं ऐकू नको गे, आई मजला मारू नको गे.
त्याच्यापेक्षा इकडे मम्मी मारायला सांगितलं तुला.
आई कुणाचं आई कुणाचं ऐकू नको गे, आई मजला मारू नको गे.
नवे म्हणले वाले.